तुला माझ्या हनुमंताचा अधिकार कळला का ग? त्याच्या फक्त नामस्मरणाने माझी जर का ही अवस्था होत असेल, जो अखंड ब्रह्मांडाचा नायक आहे तो जर का एखाद्या वानराच्या चुटकीमध्ये जर का आ करून बसत असेल, तर तू विचार कर, माझ्या हनुमंताचा काय अधिकार आहे. इकडे सीतामाईंना राग आला, कारण की आपल्या पतीचं मुखकमल उघडच का या विचारामध्ये ती स्त्री, आणि वरून ज्याच्यामुळे हा त्रास भगवंताला होतोय त्याचं पुढं कौतुक. म्हणून सीतामाई म्हणायला लागली, अर्धांगी मी असुनिया बळी जावयाचा, का सांगता निशिदिनी तरी माकडाचा. अद्वैत तत्व कपी कोठून जाणणार, ज्या भागले जगती शोधून थोर थोर. ते म्हणे, अद्वैत या माकडाला काय करणार कळणार हो? रोज याची गाथा तुम्ही मला ऐकवता. शेवटी माकडच. आईचा हे रुद्र अवतार बघून मारुतीराय म्हणायला लागले की आई, तू रागू नकोस ग, फक्त प्रभू श्री रामचंद्रांचं माझ्या हृदयामध्ये स्थान नाही, तर त्याचबरोबर तुझं देखील स्थान आहे. आई नकोस अशी रागवू, हृदयीचा राम का दावू तुझ प्रती. आई नकोस अशी रागवू, हृदयीचा राम का दावू तुझ प्रती. हा पहा तुझ्या सहराम सृजन सुखधाम, घेत आराम दास गणू बोले, दास गणू बोले, असे म्हणून हृदय फाडिले तक्षणी तक्षणी. अरे उघडून आपली छाती दाखविले प्रभू भगवान, अनेक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. उघडून आपली छाती दाखविले प्रभु भगवान, अनेक मुखान बोला बोला जय जय हनुमान. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम. देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम. मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. बस मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. सुख मिले, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम. आता तुम्ही म्हणा, चित्रपटातलं गीत का बरं तुम्ही गाताय नारदीय गादीवरती? आता एवढ्या सगळ्या संतांनी लिहिलेले एखादा अभंग असेलच की. कालच एका मी पत्रकाराचा एक छोटासा व्हिडिओ पाहिला की तो म्हणत होता कीर्तनकारांना की तुम्ही नारदीय गादीवरती बसून कुठल्या कविता किंवा कुठलं चित्रपटातलं गीत का बरं गाता?
तर त्यावर एक उत्तर आहे. भगवंतानी श्रीमद भगवत गीता सांगितली कोणासाठी? अर्जुनासाठी. कुठल्या भाषेत होती हो? कुठल्या भाषेत आहे? संस्कृतमध्ये. ती जनसामान्यांना कळण्यासाठी माऊलींनी मराठीमध्ये लिहिलं की नाही हो? ती मराठी थोडी अवघड असल्या कारणाने आमच्या आप्पांनी देखील त्याचा अनुवाद लिहिला. का बरं लिहिला? कारण की जे मूढ आहेत, ज्यांना काही जास्त वेदांताचा अभ्यास माहिती नाही किंवा संस्कृत कळत नाही, अशा लोकांना कळण्यासाठी. मग त्यासाठीच आम्ही चित्रपटातले गीत गातो, कारण की आपण रिलेट करतो. श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में म्हणले की अरे वा वा, कीर्तनकार बाई छान होत्या असं तुम्हाला वाटतं आणि आमचं म्हणणं सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतं. हा त्यामागचा उद्देश आहे. काहीही चालेल, पण त्यामध्ये भगवंताची स्तुती असली पाहिजे. ती गाण्याचं या नारदीय गादीवरती नक्कीच अधिकार. इकडे हनुमंतांनी अशी काय छाती फाडली महाराज, त्यामध्ये फक्त प्रभू श्री रामचंद्र नसून सीतामाई सुद्धा बसल्या होत्या. या दोघांचं रूप सीतामाईंनी पाहिलं आणि सीतामाईंना थोडस त्यांचा अभिमान ढासळला महाराज, आणि त्यांना वाटलं की आपण परम भक्त नाही, तर हा मारुती दे आपल्यापेक्षाही मोठा भक्त आहे. जसं पूर्वरंगाच्या पदामध्ये आपण सांगितलं होतं की हनुमंतांची भक्ती कशी वर खरी ठरली, कशामुळे ठरली? निश्चय ज्याचा कधी न ढळेगी. त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं. हे.